सातारा शहरातील विविध चौकांमध्ये वाढदिवसांच्या शुभेच्छांचे फलक लावून शहराचं विद्रुपीकरण केलं जात आहे. नगरपालिकेच्या हद्दीमध्ये अशा पद्धतीनं फ्लेक्स बोर्ड लावण्यास यापुढे बंदी घालावी आणि शहराचं होणारं विद्रुपीकरण थांबवावं यासाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र सिंह राजे भोसले यांनी पुढाकार घेतलाय. सातारा नगरपालिकेला फ्लेक्स बोर्ड बंदी घालण्याच्या सूचना ते देणार असून लवकरच यावर अंमलबजावणी सुरू होणार आहे, अशी माहिती देखील त्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
शहराचं विद्रुपीकरण होतं फ्लेक्समुळं.
महेशनं सांगितलं म्हणून.
पंधरा पंधरा वीस वीस फुटाचे फ्लेक्स असतात, होर्डिंग.
नाही, माझं हे बघा, माझं तर त्या बाबतीत ते माझं सगळ्यांनाच म्हणजे हो सगळ्यांनाच माझं हे की ज्यांचे वाढदिवस आहे हे रस्त्यावर फ्लेक्स लावायची पद्धत ही साताऱ्यातनं बंद झाली पाहिजे.
गेले पंधरा दिवस साताऱ्याला ही चर्चा आहे सोशल मीडियावर.
जे जे साईन बोर्ड आहेत किंवा काय म्हणतात बिल बोर्ड ज्याला आपण म्हणतो त्याच्यावर फ्लेक्स लावा तुम्ही, त्याच्यावर वाढदिवसाचे लावा. हे रस्त्यावर जे लावायचे आहेत सगळ्यांचेच, नुसतं माझं नाही, म्हणजे मी असेल, उदयनराजे असतील किंवा आणि कुणी असेल, माझं पोलीस प्रशासनाला आणि नगरपालिकेला पण मी अगदी लेखी स्वरूपात देणार आहे की हे बंद करा. ज्यांनाही पाहिजे ते गॅन्ट्री आहेत त्याच्यावर लावा, तुमचे काय म्हणायचं आपलं बिल बोर्ड आहेत त्याच्यावर लावा, बाकी होल्डिंग्सवर लावा, सगळीकडे लावा.
होर्डिंग्स.
पण रस्त्यावर हे करून ते धोका निर्माण करायचं, ट्रॅफिक अडकतं, दुकानदार झाकले जातात, त्यात आणि कोणाच्या अंतर डोक्यावर पडलं बिडलं तर तो आणि इंजर होणार.
महाराज साहेब त्याला एक
हे प्रकार बंद झाले पाहिजेत. आणि या बाबतीत नक्की एस पी आणि कल आपल्या यांना तुमच्या सीओला मी बोलेन की अशा परवानग्याच दिल्या गेल्या नाहीत पाहिजेत.
महाराज साहेब तुम्ही.
कुडाळच्या कुडाळ.